माळेगाव यात्रा मित्रांनो, 29 डिसेंबर 2024. मी DR Gaikwad, मी आलो आहे महाराष्ट्राचं कुळ दैवत, आराध्य दैवत श्री क्षेत्र माळेगाव, नांदेड जिल्हा, तालुका लोहा, माळेगाव पारंपरिक मंदिर, प्रवेशद्वार हेमाडपंथी मंदिर आहे. प्रवेशद्वार आहे पहा. मल्हार आणि म्हाळसा यांचे मुखवटे आहेत मुख्य मंदिरामध्ये. आणि या यात्रेसाठी संपूर्ण भारतामधील लोक, दक्षिण भारतातील सर्वात मोठी यात्रा म्हणून गणली जाते पहा. आणि या यात्रेमध्ये तेलंगणा, महाराष्ट्र, कर्नाटक आणि गुजरात येथील व्यापारी, भाविक भक्त मोठ्या संख्येने सालाबादाप्रमाणे याही वर्षी आलेले आहेत. आणि मी पण श्री क्षेत्र खंडोबा महाराज यांचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. पहा, खरेदी विक्री होत असते. बायका पण, स्त्रियां पण कुंकू असतील, भंडार असतील, खेळणी असतील घेत असतात. पहा, जिथपर्यंत नजर तिथपर्यंत तुम्हाला लोकच लोक दिसतील. जिलेबी, भजे, खारमुरे, प्रसाद या ठिकाणी आहे.
माळेगाव यात्रा पूर्ण जिलेबी आहे, खारा आहे, सर्व काही या ठिकाणी उपस्थित आणि स्वस्त दरामध्ये मिळण्याचं ठिकाण.
सर्व लोक या यात्रेमध्ये येत असतात. सर्वांची यात्रा आहे, बहुजनांची यात्रा आहे, भटक्या विमुक्त जातींची यात्रा आहे. सर्वांचं खूप मोठी श्रद्धा आहे या ठिकाणी. 300 वर्षापासून या ठिकाणी यात्रा होत असते जवळपास. आणि पाश्वान अश्व पहा, अश्व नाचतोय. 50 लाखाची किंमत आहे म्हणते पहा. अश्व असतो, श्वान असतोय, गाढव असतात, पशु पक्षी सर्वांची यात्रा. शर्यती असतात, बैलगाडा, शंकरपट, कुस्त्यांचा फड, लावणी, कलामहोत्सव, महाराष्ट्राची पारंपरिक कलामहोत्सव, संस्कृती या यात्रेमध्ये दिसून येत असते. पहा, पालखी सोहळा निघालेले आहे. सर्व भाविक भक्त पालखीचे दर्शन घेत आहेत. पोतराज सर्व मोठ्या आनंदामध्ये याची आनंद साजरा करत असतात. वाघ्या मुरळी सर्वांची यात्रा. पालखी सोहळा चालू आहे, पालखी दर्शन घेत आहेत. खबरवाट्या पालखीवरती उडवत आहेत, लोक वेचून घेतात खबरवाट्या, पहा वेचलेत आहेत लोक. मी पण दर्शन घेण्यासाठी आलेलो आहे इथं. सनई आहे, हलगी, वाघ्या मुरळी, आराम करतायत, फिरून फिरून थकलेले आहेत. पहा खरेदी. हे आहे मंदिर कळस आपल्याला दिसतंय या ठिकाणी. माळेगाव यात्रा सर्वांनी या यात्रेमध्ये आलं पाहिजे, बघितलं पाहिजे. सर्वांची यात्रा आहे. हौसे गोसे नवसे सर्व लोक यात्रेमध्ये आता येत असतात. खरेदी असते, विक्री असते. खूप मोठा उलाढाल या ठिकाणी. अश्व, गाढव, बैल त्यांची विक्री खरेदी होत असते. निश्चितच तुम्ही पण अवश्य.